नमस्कार मित्रांनो, तर राज्यातील महिलांनी महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात मतदानाच्या स्वरूपात मदत केली व राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन झाले. त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 100 म्हणजे 1400 कोटी रुपयांची तरतूद केली आणि डिसेंबर महिन्याचे पैसे आता महिलांच्या खात्यात जमा पण झालेले आहेत. आणि आता लाडक्या बहिणी ह्या जानेवारी हप्त्याचे म्हणजे सातव्या हप्त्याची वाट आतुरतेने बघत आहे. पण त्यासाठी त्याच्या आधी एक महत्त्वाची बातमी त्यांच्यासमोर आलेली आहे की महाराष्ट्र शासनाने आता नवीन GR त्या ठिकाणी लागू केलेले आहे आणि त्या ठिकाणी आता ह्या महिलावर मोठी कारवाई होणार आहे. तेच कोणती कारवाई होणार आहे तेच आपण या व्हिडिओच्या संदर्भात सविस्तरपणे बातमी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पाहणार आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी साईट या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, मी ऋतिक. तर तुम्ही पाहतायत आपली एकच साईट, ती म्हणजे फक्त मराठी साईट. तर सध्या लाडकी बहीण योजनेची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना महाराष्ट्र राज्य सरकार आता वगळणार आहे आणि त्यांना या योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. या संदर्भात माहिती मिळाली असता राज्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या, एखाद्या महिलाच्या नावे योजनेच्या निकषामध्ये बसत नाही तर अशी तक्रार आल्यास त्या महिलांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी केली जाणार आणि ती महिला योजनेसाठी पात्र नसेल तर त्या महिलांना योजनेचा लाभ पण मिळणार नाही. तर त्याप्रमाणे त्या म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांची त्या ठिकाणी सरसकट पडताळणी होणार नाही. तर तसेच सरकारने या संदर्भात कुठलाही GR काढलेला नाही. फक्त ज्या महिलांची तक्रार येणार त्या महिलांच्याच अर्जाची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे सुरुवातीला नियमावली जाहीर केली होती, त्याच नियमावलीप्रमाणे सरकार या ठिकाणी कारवाई करणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सर्व महिलांसाठी ही हे नाही आहे की आता साऱ्या महिलांचे जे अर्ज आहे ते पुन्हा पडताळणी करणार, पण ज्यांची सरकार ज्या ठिकाणी अडचण येत होती तेच आता त्या ठिकाणी सरकार पुन्हा त्या महिलांची तक्रार घेऊन अर्जाची त्या ठिकाणी फेरपडताळणी करणार आहे. त्यामुळे सगळ्याच महिलांची फेरपडताळणी होईल असं काही नाही, जे असं आहे. त्यामुळे आता आणि त्या ठिकाणी आता अशी एक मोठी बातमी समोर आलेली आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता देखील आता 15 जानेवारी ते 20 जानेवारी या टप्प्यामध्ये येणार आहे. तर लाडक्या बहिणींनी ज्यांनी आत्तापर्यंत 6 हप्ते जमा झाले त्यांना आनंदाचीच बातमी आहे. पण ते जमा झालेले हप्ते लाडक्या बहिणी लगेचच आपल्या अकाउंटवरून काढून आपल्या बँक खात्यातून काढून आणावेत, ही एक कळकळीची लाडक्या बहिणींसाठी विनंती आहे. धन्यवाद.